माणसांना जपलेलं आहे शिवाजी महाराजांनी. त्यांच्या पत्रातलं एक वाक्य मला जे विलक्षण भावतं ते म्हणजे रयतेचे गोमटे केले पाहिजे. दुर्दैवाने भारतातल्या सगळ्या लोकांचा व्यापार होता, परंतु समुद्रावर सत्ता नव्हती, नौदल नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रावरती नौदल, सशस्त्र आरमार निर्माण केलं. ते आरमार निर्माण करण्यासाठी लोकांना आपल्या पदराखाली घेतलं. कोण लोक होती? ही समुद्रावरची होती, हजारो वर्षापासून समुद्रावरची होती. कोळी होते, आगरी होते, भंडारी होते, असंख्य लोक होते. ह्या सगळ्यातून शेतकरी उभा राहिला. त्याच्या भोवती जे सगळे बलुतेदार व्यवस्था होती, व्यवसाय, ते सगळे व्यवसाय उद्ध्वस्त झाले होते. ते ज्या वेळेला शेतकरी उभा राहिला त्यावेळेला ते सुद्धा आले. शेतकऱ्यांना कर्ज दिली, कर्ज माफी नाही दिली. खूप महत्वाचं वाक्य. त्याला ते कर्ज फेडायचंय, त्याच्यासाठी पुरेसा वेळ दिला. तो आठ वर्षाचा असेल, दहा वर्षाचा असेल. त्यांचं खूप सुंदर वाक्य आहे की उमेद धरली पाहिजे शेतकऱ्यांनी. पत्रातलं वाक्य. तो उभा राहायला पाहिजे. तो उभा राहणार, येणार, शेती करणार, तो लगेच पिकवणार काय, खाणार काय, म्हणून त्याला पहिल्यांदा खायला अन्न द्या, त्याच्यानंतर त्याला सगळं साहित्य द्या. तो उभा राहील, तो कुळवेल, तो कुळवल्यानंतर मग त्याला हळूहळू पीक होईल. त्याच्यातनं थोडं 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 घर बांधेल, कदाचित हे करेल, आपल्या बायका मुलांना थोडं थोडं दागदागिने, कपडे वगैरे असं काही सगळं त्याचं स्वतःचं उभं राहू देतो. मग त्याच्याकडे तुम्हाला एक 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 हळूहळू हळूहळू तुम्हाला तुमचं कर्ज वसूल करता येईल. ही जी सदयता आहे, ही सहृदयता आहे, ही आपल्या माणसांवर आणि माणसांना जपलेलं आहे शिवाजी महाराजांनी. त्यांच्या पत्रातलं एक वाक्य मला जे विलक्षण भावतं ते म्हणजे रयतेचे गोमटे केले पाहिजे. हा गोमटे शब्द खूप गोड आहे बरं का. आई आपल्या मुलाचं जसं गोंड त्याला आंघोळ घालते, त्याला तीट पावडर लावते, त्याचं कोडकौतुक करते, त्याला सांभाळते, पदराखाली घालून त्याचं संरक्षण करते, त्याला पाजते, ह्या सगळ्या प्रक्रियेला गोमटे करणं असं म्हणतात. आणि प्रजेला अशा पद्धतीने गोमट करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. मग त्याच्यासाठी या सगळ्या लोकांचं कौशल्य, आता हे कौशल्य म्हणजे काय, आपल्याकडे भरपूर कारागीर होते प्राचीन काळापासून. आपण जर सगळी आपल्या महाराष्ट्राचीच बघितली, जर एक नुसतं महाराष्ट्र पकडलं तर अजिंठा वेरूळ लेणी फिरून या, अजिंठ्याची चित्र बघा, वेरूळची लेणी बघा, म्हणजे आपल्याला कळेल की कला, कारागीर, कौशल्य किती होत्या. वेगवेगळ्या हस्तिदंती, लाकडाची कामं, याच्यावरती सुंदर कापडं, वस्त्र, अशा असंख्य गोष्टींचे कारागीर होते. देशोधडीला लागले होते सत्ता सुलतानशाहीमध्ये. त्या सगळ्या लोकांना त्यांनी कामाला हात दिले, प्रत्येक कामाला. नुसते लोकांना केवळ त्यांचे पारंपरिक उद्योग करायला प्रवृत्त नाही केलं किंवा त्याचे त्याला मार्केट मिळवून दिलं नाही, बाजारपेठ मिळवून दिली नाही, तर सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट केली म्हणजे त्यांना सामील करून घेतलं स्वराज्य या संकल्पनेत. ज्यावेळेला पोटाचा अन्नाचा प्रश्न सुटतो त्यावेळेला माणसाला माती, देव, देश, धर्म या सगळ्याच्या संकल्पना ज्यावेळेला त्याच्या रक्तात उतरतात त्यावेळेला त्या काय करू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवचरित्र.
मग त्या सगळ्या लोकांचे व्यवसाय, आता व्यवसाय म्हणजे काय, आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळी समुद्रावरनं चालणारा व्यापार होता. दुर्दैवाने भारतातल्या सगळ्या लोकांचा व्यापार होता, परंतु समुद्रावर सत्ता नव्हती, नौदल नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रावरती नौदल, सशस्त्र आरमार निर्माण केलं. ते आरमार निर्माण करण्यासाठी लोकांना आपल्या पदराखाली घेतलं. कोण लोक होती ही? समुद्रावरची होती, हजारो वर्षापासून समुद्रावरची होती. कोळी होते, आगरी होते, भंडारी होते, असंख्य लोक होते, दर्यावर्दी मुसलमान होते, वेगवेगळ्या ठिकाणी अरब ज्या वेळेला इथे आठव्या नवव्या शतकापासून येत आहेत त्यांच्या काही ग-, कुटुंब होती. या सगळ्या लोकांचं समुद्रावरती वावरणं होतं, पण यांना लढाऊ आरमारामध्ये आणणं ही मोठी कामगिरी शिवाजी महाराजांनी केली. मग आता हे आम-, त्यावेळेला कोणाकडे समुद्र सत्ता होती? पोर्तुगीजांकडे. पोर्तुगीजांचा कारताज हा पश्चिम किनारपट्टीवर चाले. पोर्तुगीजांकडे असलेलं नाविक तंत्रज्ञान जे होतं, टेक्नॉलॉजी, ही टेक्नॉलॉजी आपल्या लोकांकडे नव्हती. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्या वेळेला ज्यावेळेला आरमार उभं केलं त्यावेळेला पोर्तुगीजांकडून वीस जहाज घेतली, त्यांच्याकडून त्यांचे इंजिनियर घेतले, तीनशे पोर्तुगीज टोपॅज घेतले. एवढे मोठे म्हणजे, अ, हा जो, अ, पोर्तुगीज अधिकारी होता त्यांच्याकडून ते ज्यावेळेला इंजिनियर कडून टेक्नॉलॉजी घेतली, आरमार बांधलं, शेवटी ते पोर्तुगीज गव्हर्नरने धमकी दिली, ते पुढे निघून गेले. पण तेवढ्या वेळात शिवाजी महाराजांनी स्वतःच्या लोकांना, हेच कोळी, आगरी, भंडारी, सुतार, लोहार, चांभार, हे सगळे जे महाराजांकडे होते, या सगळ्या लोकांनी ते तंत्रज्ञान शिकून घेतलं. वीस जहाज ही पोर्तुगीज, अ, आगाशीला पोर्तुगीजाचा कारखाना होता, तिकडेची ऑर्डर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या बाजूला खांदेरीच्या किल्ल्याच्या बांधकामात इंग्रजी नाविक दलासमोर नाकी नऊ आणले. तोपर्यंत जर त्यांची आपण जर हे केली, दोनशे नावांचा सुभा एक आणि दोन सुभेदार होते, मायनाक भंडारी आणि दर्या सारंग. आता या दोनशे म्हणजे दोनशे गुणिले दोन चारशे एवढा वीस पासून चारशे पर्यंतचा प्रवास आहे पंधरा वर्षांचा. आणि हा नुसता एवढाच नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून निघून ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांनी किल्ले, त्यांच्याकडे किती होते, तेवीस किल्ले तहात दिल्यानंतर एक सोळा सतरा किल्ले होते, मध्ये एक किल्ला घेतला होता अठरा. पन्हाळा हा पहिला किल्ला, ज्या वेळेला सिंहगड हा पहिला किल्ला तानोजींच्या बल तानाजींच्या बलिदानाने आला, त्यावेळेला त्या सिंहगडापासून ते नंतर शेवटपर्यंत जर बघितलं तर त्याची संख्या दोनशे साठ किल्ल्यांवर येते. म्हणजे एकोणीस किल्ल्यांपासून दोनशे साठ किल्ल्यांचा प्रवास.
हा जो वेग आहे हा कोणाच्या जीवावर आला? तर हे व्यावसायिक कौशल्य. मग कौशल्य कुठल्या माणसांचं? तर हे एवढे सगळे दुर्ग बांधणी केली, त्या दुर्गांसाठी लागणारे पाथरवट, दगड फोडणारे साधी साधी माणसं. एक राजगडाचा केला तर राजगड एका वाक्या एका पत्रात वाक्य येतं की राजगडावर नेऊन धोंडे वाहायला लावतील, ही शिक्षा होती बरं का. धोंडे वाहणं ही एक शिक्षा होती, म्हणजे ते काम किती कठीण असेल. पण मग हे काम म्हणून ज्यांनी केलं त्या हजारो धोंडे वाहणाऱ्या लोकांचं आज ज्यावेळेला आपण किल्ल्यांवर फिरतो, ज्यावेळेला ते भग्नावशेष बघतो, त्यावेळेला ते दगड ज्यावेळेला एका विशिष्ट रीतीने तासलेले आहेत, चफकल बसवलेले आहेत, चुनखडी, त्यावेळचं सगळं तंत्रज्ञानच आपण बघितलं बांधकामाचं, तर इतकं भव्य बांधकाम, एक आठ आठ फूट आठ आठ फूट दहा दहा फूट रुंदीच्या अशा भिंती आहेत त्या, इतक्या मजबूत आहेत. आजही साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा अनेक किल्ल्यांच्या तटबंदी या भिंती या मजबूत यासाठी आहेत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या लोकांचा वापर केला, ज्या पाथरवटांचा केला, ज्या वास्तुशिल्पींचा केला, त्यांच्या अंगच्या सगळ्या कौशल्याला तंत्रशिक्षणाची जोड दिली, प्रशिक्षणाची जोड दिली. आणि ती जोड दिल्यानंतर जे बांधकाम झालं, ही सगळी माणसं खूप मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीजमध्ये शिकलेली नव्हती, साधीसुधी होती, बरीचशी अशिक्षित होती. पण या सगळ्या माणसांनी जे काम केलं ते कौशल्य म्हणजे आजकालच्या I T आयच्या सगळ्या तरुणांना हे कळलं पाहिजे की आपलं छोट्यात छोटं काम जर ते बेस्ट झालं तर ते सुद्धा आपण राष्ट्राच्या कामामध्ये एक विलक्षण भर घालण्यासाठी आपण वापरू शकतो. याची जाणीव छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक माणसाला करून दिली.